श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा. जेथे संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एक्कावन्न एक्कावन्न.
तासगाव तालुका संगणक परिचालक संघटनेची नूतन कार्यकारिणीची निवड संपन्न. दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस रोजी संगणक परिचालक संघटना तासगाव तालुका यांच्या वतीने अध्यक्ष श्री उमेश जावीर यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये नव्याने तासगाव तालुका संगणक परिचालक संघटनेची कार्यकारिणी स्थापन करण्यात आली. त्यामध्ये श्री सुमित सावंत अध्यक्ष, श्री मधुकर पवार उपाध्यक्ष, सौ माधुरी माने महिला उपाध्यक्ष, श्री उमेश जावीर सचिव, श्री सुनीता पाटील कार्याध्यक्ष, श्री मनोज खाडे सदस्य, श्री भालचंद्र सुतार सदस्य, श्री प्रकाश जाधव सदस्य, श्री गणेश पाटील सदस्य, श्री नेताजी पाटील सदस्य, श्री रोहित भोसले सदस्य, सौ शीतल चव्हाण सदस्य यांची तासगाव तालुक्यातील उपस्थित सर्व ग्रामपंचायतीचे संगणक परिचालक या सर्वानुमते संगणक परिचालक संघटना तासगाव तालुका जिल्हा सांगली कार्यकारिणीची निवड करून सर्व संगणक परिचालक यांच्या वतीने नूतन कार्यकारिणी यांचा सत्कार करण्यात आला व सर्वांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. त्यावेळी तासगाव तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे संगणक परिचालक उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एक्कावन्न एक्कावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.